सर, आपल्या एक माजी महा उप उपमहापौरांनी सोलापूरातला न नई जिंदगी चौक हा मिनी पाकिस्तान असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे बराच वादंग आहे.
इथं मिनी पाकिस्तान वगैरे नाही आहे, इथं पूर्ण हिंदुस्थान आहे. केवळ मुस्लिम लोक तिथे राहतात म्हणून ते होऊ शकत नाही. या भू या भूमीचे ते पुत्र आहेत आणि भारतीय नागरिक आहेत.
विकासाचा मुद्दा न घेता जाती धर्माचा मुद्दा प्रामुख्याने उचलला चालला आहे.
त्यांच्याकडे काही नाहीच आहे विकासाचं. पंतप्रधानांनी एवढं मोठं भाषण केलं, एव त्या सगळ्या भाषणामध्ये शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यावरच टीका केली. त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचा कुठलाच मुद्दा नाही. उद्याच्या निवडणुका झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये काय डेव्हलपमेंट होणार ते व्हिजनच नाही त्यांच्याकडे, म्हणून त्यांच्याकडे हे सगळे टीका करण्याचं काम करतात.
काँग्रेसच्या कालच्या जाहीरनाम्यामध्ये दलित, शेतकरी आणि महिलांना मोठ्या प्रमाणावर प्राधान्य देण्यात आलं आहे.
प्राधान्य
त्याबद्दल त्याच्यामुळं मतांचं
बहात्तर हजाराची जी स्कीम आहे वर्ष.
नाही, ते नेहमीच आम्ही दलित, मुस्लिम, महिला यांना नेहमीच आम्ही प्राधान्य देतो.
शेतकरी.
आणि जसं इंदिरा गांधीच्या वेळेस गरिबी हटावचा नारा देऊन कार्यक्रम घेतला होता वीस कलमी, त्यातला एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम होता की त्यांना म-, जे दुःखी आहेत त्यांना परत स्वतःच्या पायावर उभा करणं, अशा प्रकारच्या योजना होत्या. तशीच योजना ही बहात्तर हजाराची राहुल गांधींनी केलेली आहे.